इयत्ता दहावीमध्ये घवघवीत यश मिळवल्याबद्दल मुलींचा सत्कार करण्यात आला. इयत्ता दहावीचा निकाल लागला. यावर्षी मुलींनीच बाजी मारली. कवठेमहांकाळ येथील आंबेडकर नगरमधील कुमारी आर्या रमेश वाघमारे हिचा शाळेमध्ये प्रथम क्रमांक आला असून तिला एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के तर कुमारी कार्तिकी विलास वाघमारे हिला एक्क्याऐंशी टक्के मार्क्स मिळवून गव घवघवीत यश संपादन केले. यांचे कौतुक सर्वत्र होत असून त्यांचा सत्कार उपस्थित मान्यवर प्राध्यापक अर्जुन करपे सर, सुनील चंद्र वाघमारे, ग्रामसेवक ज्योती सुनील वाघमारे, प्रवीण वसंत माने, मानेताई पोपट खंडू वाघमारे, शशिकला पोपट वाघमारे, चौगुले साहेब अलकुडेस, सुप्रिया चौगुले, विलास गामाजी वाघमारे, वनिता विलास वाघमारे, रमेश अल्लाप्पा वाघमारे, जुली रमेश वाघमारे, विशाल पोपट वाघमारे, कोमल पोपट वाघमारे, कुसुम भालचंद्र शेसवरे व परी, सनया, शौर्य, सिद्धी हे सर्व उपस्थित होते.